सांगली जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी नुकताच पदभार स्वीकारला व पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या निरोप नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी आपले चांगले अनुभव सांगितले व डॉक्टर पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांचे आभार मानले. याप्रसंगी अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, उपस्थित सर्व डी वाय एस पी, सर्व पोलीस निरीक्षक, सर्व सहाय्यक पोलीस निरीक्षक, सर्व पोलीस उपनिरीक्षक आणि सर्व पोलीस अंमलदार आणि आमच्या एस पी ऑफिसचे सर्व क्लेरिकल स्टाफ, तसेच सांगली जिल्ह्यातील उपस्थित सर्व नागरिक आणि माझे प्रिय असे पत्रकार बंधू भगिनी, आज जवळपास पंधरा महिने या जिल्ह्यामध्ये काम केल्यानंतर पंधरा महिना आधी पहिल्या दिवशी असंच फेटा बांधून स्वागत केला होता.
आपण सर सांगली जिल्ह्यामध्ये जो कार्यकाळ आपला पार पडलेला आहे, ज्यामध्ये आपली एक प्रतिमा मनमिळाऊ, सुस्वभावी, शांत आणि संयमी, पण तितकेच प्रोफेशनल आणि कॉम्पिटंट ऑफिसर म्हणून जी आपण प्रतिमा इथं तयार केलेली आहे, निश्चितच सर आपल्या या प्रतिमेमुळं आम्हाला पुढं कामकाज करताना त्याचा फायदा होणार, त्याच्यातून मार्गदर्शन मिळणार. आणि मला अपेक्षा आहे सर की आपण जे इथं चांगले उपक्रम सुरू केलेले आहेत, ज्या चांगल्या प्रथा इथं सुरू केलेल्या आहेत, त्या इथं इथून पुढेही आम्ही चालू ठेवू. मला आपल्या सर्वांकडून या येणाऱ्या आगामी काळामध्ये चांगलं काम होणं अपेक्षित आहे. हे महत्त्वाचं वर्ष आहे. यावर्षी निवडणुका पण होऊ घातलेल्या आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी टीम बनवून चांगलं काम करावं, चांगले रिझल्ट द्यावेत, जेणेकरून जी पोलीस दलाची सामान्य जनतेमध्ये प्रतिमा आहे, जो आपल्या प्रती आदर आहे आणि विशेष करून जो आपण कोविडच्या काळामध्ये फ्रंट लाईन वर्कर म्हणून काम केलेलं आहे, ते आपण नेहमीच फ्रंटलाईन वर्कर राहू, लोकांची सेवा करू आणि जी जबाबदारी आणि कर्तव्य आपण पार पाडणं अपेक्षित आहे ते अतिशय चोखपणे पार पाडू, ही मला आपल्याकडून अपेक्षा आहे.